नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आणखी एका नवीन व्लॉगमध्ये. तर लास्ट व्हिडिओ तुम्ही पाहिलाच असेल, त्याच्यामध्ये मी साळवण देवीचं दर्शन घेतलं आणि मस्त अशी जत्रा एन्जॉय केली आहे. आणि त्यानंतर आम्ही आलो आहे आईंच्या माहेरी, माहेरच्या देवीच्या दर्शनासाठी. सो इथे पहा, मस्त अशी छोटीशी जत्रा भरलेली आहे आणि सर्वात आधी आम्ही देवीसाठी लागणारं पान, फूल आणि नारळ घेतला. ते घेतल्यानंतर अगस्त्य आणि बर्फीची गडबड उठली, ती म्हणजे मंदिरात देणगी देण्यासाठी.
काय नाव सांग तुझं.
सांग बरं नाव तुझं.
रडत आली इथं श्रीगोंद्याला केलं ते 10 पोराचे आहे नाही.
तेजल.
कधी आलाय तुम्ही? का आता झालं?
मोरे. बोल, पैसे दे ना.
गाव?
गाव सांग तुझं आणि पैसे दे, देणगी दे.
धन्यवाद. बोल.
नाव घे तुझं.
अगस्त्य श्रीकांत मोरे.
तू सांग दीदी.
तिथं सांग, तिथे सांग.
तू बोल दीदी, तू बोल. हा, परत एकदा बोल, परत एकदा.
बरं, पैसे किती दिले ते सांग. पैसे किती दिले ते पण सांग.
50.
श्री अंबिका माता प्रसन्न. चला तर देवीच्या दर्शनासाठी आज जाऊयात. navratri मुळे नुकतंच मंदिरात कलरिंग वगैरे काम केलं होतं, त्यामुळे खूप छान वाटत होतं. आधी मंदिरात देवीचं दर्शन करून घेतलं आणि त्यानंतर बाहेर आलो. अगस्त्य आणि बर्फीचं इथे चालूच आहे पहा. तर अगस्त्य कसं दर्शन घेतोय आणि तिथेच बाहेर परडीवाल्या लेडीज ज्या होत्या त्या बसल्या होत्या, त्यांना शेंगदाणे म्हणजे उपवासाचं पदार्थ द्यायचे इन शॉर्ट. त्या सर्वांचं दर्शन घेतलं, नंतर पालखीचंही दर्शन घेतलं आणि मग काय मुलांनी एकच दंगा करायला सुरुवात केली जम्पिंग जपांगमध्ये. मुलं मस्त एन्जॉय करत होते. खेळता खेळता अगस्त्य खाली पडला आणि त्याला कुणाचा तरी हात लागला म्हणून तो रडत होता थोडासा. त्याला शांत केलं आणि त्यानंतर ज्या देवीचं आत्ता आपण दर्शन घेतलं त्या देवीचंच हे प्रतिरूप आहे. सो अंबिका माताच देवी आहे आणि ते जुनं देवीचं मंदिर होतं आणि हे आहे नवीन देवीचं मंदिर. सो इथेही दर्शनाला आलो. खूपच सुंदर रांगोळी काढली आहे, तुम्हीही पाहू शकता.
सगळ्यात आधी मी घंटी वाजवली. इथे पहा, मंदिरातली घंटा वाजवायला एक वेगळीच मजा वाटते, कारण आवाज अगदी ना असं घुमत होता त्या मंदिरात नवीन असल्यामुळे. या बाबांनी इथली रांगोळी पुसून काढली, कारण ह्यांना काढायची होती दुसरी रांगोळी. सगळ्यात आधी तुम्हाला मंदिराचा परिसर दाखवते. खूपच छान वाटत होतं. आत्ता नवीनच बांधकाम झालेलं आहे. हे पहा, खूपच छान नक्षीकाम, कलरिंग, एकदम प्रशस्त असं होतं हे मंदिर. सो ह्या मंदिरातल्या देवीचंही दर्शन करून घेतो आम्ही आणि खूपच छान वाटलं तुम्हाला खरं सांगते. अगस्त्य पहा कसा वाकून नमस्कार करतोय आणि मला काय म्हणतोय पहा.
हो, वाव.
देवीचं दर्शन तर छान झालं. त्यानंतर आम्ही इथे थोड्या वेळ गप्पा मारल्या आणि नंतर निघायचं होतं. तेवढ्यात हे बघा, बाबांनी किती छान देवीचा मुखवटा काढला. नंतर इथे या भाच्याचा आणि मंदिराबाहेर मामाचा, ह्या दोघांचेही छान छान फोटोज क्लिक केले आणि आम्ही आलो आमच्या रिलेटिव्सच्या घरी. सो तिथे गेल्यानंतर मस्त असा गरमागरम वाफाळणारा चहा घेतला सगळ्यात आधी. चहा पिल्यानंतर ताई आणि त्यांच्यासोबत जे आले होते, सो ते सगळेजण निघाले.
Bye bye.
अगं इथं मेन गिराईक नसल्यावर तुम्हाला कोण आहे? मी आहे तर तुम्ही.
ए पिल्या, टाटा टाटा कर, बाय बाय कर.
बायडी म्हणून माझ्याकडे नाही आलं कोणी.
अगं बाई.
सर्वजण एकत्र आले ना की खूपच मस्त वाटतं. आणि सगळ्यांचं दर्शन झाल्यानंतर इकडे ताई निघाल्या त्यांच्या घरी. त्यांच्यासोबत जे आले होते ते सगळे गाडी करून आले होते, सो ते निघाले. ते गेल्यानंतर आम्ही संध्याकाळी देवीच्या आरतीसाठी थांबलो होतो. सो संध्याकाळची देवीची आरती झाल्यानंतरच आम्ही आमच्या घरी जाणार होतो.
यांच्याकडून 200 रुपये देणगी देण्यात आली आहे. त्यांचाही धन्यवाद.
खूपच छान आरती झाली आणि आरती झाल्याबरोबर इथे पहा मस्त असे फटाकेही फोडले सगळ्यांनी. आणि आज सातवी माळ असल्यामुळे जरा जे सेलिब्रेशन आणि गर्दीही भरपूर जास्त आहे. तसं तर दररोजच अशा प्रकारे देवीची आरती केली जाते. ही जी पालखी आहे देवीच्या नावाची, सो या पालखीने पूर्ण मंदिराला प्रदक्षिणा मारली जाते. आणि ती पालखी निघाल्याबरोबर सगळ्यांचीच गडबड सुरू झाली की दर्शन घ्यावं आधी पालखीचं म्हणून. आम्हीही दर्शन घेतलं पालखीचं आणि त्यानंतर ती पालखीनी पूर्ण मंदिराला एक राऊंड मारला. आणि त्यानंतर इथली आरती झाल्यानंतर नवीन मंदिरातली ही आरती बाकी होती. सो पहा इथे तुम्हाला दाखवते पालखीमधल्या देवीचं रूप. सो दर्शनही घेतलं मी आणि त्यानंतर मस्त असं एन्जॉय करत होते हा सोहळा. इथे पहा तुम्हाला दिसेल की हे जे जेंट्स आहेत ते सर्वजण बाण खेळत आहेत. पाहिलं ना तुम्ही आमच्या गावाकडे कशा प्रकारे ही navratri साजरी केली जाते, किती आनंदात जोशात सर्वजण एकत्र येऊन हा सण साजरा करतात. नवीन मंदिराची ही आरती बाकी आहे. जुन्या मंदिरातली ही आरती झाल्यानंतर नवीन मंदिरात जाणार आहेत सर्वजण आरतीसाठी. सो इथे पहा ही अजूनही बराच वेळ थांबण्याची इच्छा होती, पण काय करणार, घरी जाण्याची वेळ झाली होती. जुन्या मंदिरातली ही आरती झाल्यानंतर नवीन मंदिरात जाणार होते हे सर्वजण. देवीची आरती गरबासुद्धा खेळला जाणार होता, पण इतक्या वेळ थांबणं आम्हाला शक्य नव्हतं, म्हणूनच आम्ही तिथून निघालो. सो तुम्हाला आजची ही व्हिडिओ कशी वाटली? व्हिडिओ जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. अजूनही जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. असे आणि यापेक्षाही छान छान व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करणारच आहे. तोपर्यंत हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून आभार.